घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नजीक असलेल्या गुरसाळे हद्दीत टेंभुर्णी रस्त्यावर ट्रॅव्हल्स बस आणि कर्नाटक पासिंगची मारुती स्विफ्ट कार यांच्यात आज शुक्रवार दिनांक मार्च रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला असून या अपघातात स्विफ्ट कार मधील दोन जणांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. स्विफ्ट कार मधील इतर काही जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात हलवल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ट्रॅव्हल कंपनीच्या दोन बसेस टेंभुर्णीकडून पंढरपूरकडे येत होत्या आणि त्यांच्यात ओव्हरटेकची स्पर्धा लागली होती. यातूनच आपल्या लेनमधून चाललेल्या विजापूर येथील स्विफ्ट कारला जोराची धडक बसली आणि यातूनच हा अपघात झाल्याची चर्चा घटनास्थळी होताना दिसून आली आहे. हा अपघात इतका भीषण होता की यात कर्नाटक पासिंग असलेल्या के ए अठ्ठावीस पी नव्वद त्रेपन्न या मारुती स्विफ्ट कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आहे. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतल्याचे दिसून आले.